गणेश विसर्जनासाठी पुण्यामधील मध्यवर्ती भागातील सगळी वाहतूक बंद राहणार आहे आणि त्यामुळे पीएमपीनं तात्पुरतं स्थानक तयार केलेलं आहे. या स्थानकामधनं प्रवाशांची वाहतूक करण्यात येणार आहे. गणेश विसर्जनासाठी मध्यवर्ती भागातील वाहतूक बंद करण्यात आलेली आहे आणि याचविषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या पुण्यातनं आपल्या सोबत आहेत. बालाजी, गणेश उत्सवाच्या निमित्तानं, विसर्जनाच्या निमित्तानं कशा पद्धतीनं एकूणच वाहतुकीमध्ये आपल्याला बदल दिसतोय?
बघितलं तर आज रविवारी सुद्धा मोठी गर्दी जी आहे ती मध्यवर्ती भागात आहे.
हम्म
दगडूशेठ मानाच्या गणपती या ठिकाणी आणि वाहनं जाण्यास त्या ठिकाणी कुठलीही जागा राहिली नाही. त्यामुळे मध्यवर्ती भागातली वाहतूक खरं तर आजपासूनच बंद करण्यात आलेली आहे.
बर
आणि जे पीएमपी ची सेवा आहे ती सेवा जी स्वारगेट पासून दिली जात होती ती वेगा सेंटर, वेगवेगळ्या तात्पुरते स्थानक उभं करण्यात आलेले आहेत. ते स्वारगेट पासलं वेगा सेंटर असेल, लक्ष्मीनारायण थिएटर असेल, डेक्कन भागामध्ये एस एन डी टी कडे हे जे स्थानक आहे ते तात्पुरतं उभं करण्यात आलेलं आहे.
हम्म
आणि बाहेरून येणाऱ्या सगळ्या पुणेकरांना जे आहे ते आता फक्त या बस स्थानकापर्यंत येता येणार आहे.
हम्म
त्यानंतर मात्र पायीच जावं लागणार आहे, कारण प्रचंड अशी गर्दी जी आहे ते आजपासून सकाळपासून आपल्याला गणेश दर्शनासाठी पाहायला मिळते. आणि उद्याचाच एक दिवस आहे, आज सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे पीएमपी ने सुद्धा सगळी तयारी केलेली असून आजपासून हे सगळे बस स्थानक जे आहेत ते कार्यरत होणार आहेत. गुरु.
अर्थात धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.